नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 7 ते 11 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 7, 8, 9, 10 व 11 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 11 ऑगस्टपर्यंत कमाल तापमान 26 ते 28 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 92 ते 94% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 78 ते 84% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 14 ते 16 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक 7 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 7 ते 11 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 7, 8, 9, 10 व 11 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 11 ऑगस्टपर्यंत कमाल तापमान 27 ते 29 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 22 ते 23 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 86 ते 88% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 66 ते 74% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 22 ते 24 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 7 ते 11 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 7, 8, 9, 10 व 11 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 11 ऑगस्टपर्यंत कमाल तापमान 29 ते 30 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 22 ते 23 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 91 ते 93% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 82 ते 85% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 23 ते 26 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक 6, 7 आणि 8 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. भात पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार भात खाचरातील पाण्याची पातळी रोपांच्या वाढीच्या अवस्थेत 2 ते 3 सेंटीमीटर एवढी ठेवावी, तर अधिक फुटव्यांच्या अवस्थेत 3 ते 5 सेंटीमीटर एवढी ठेवावी. हळद पिकावर काही ठिकाणी कंदमाशीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव झाल्यास नियंत्रण पुढीलप्रमाणे करावे. उघडे पडलेले कंद मातीने झाकून घ्यावेत.
हळदीची भरणी वेळेवर करावी. हेक्टरी 6 मातीची अथवा प्लॅस्टिकची पसरट भांडी वापरून प्रत्येक भांड्यात भरडलेले एरंड बी 200 ग्रॅम घेऊन त्यात 1.5 लिटर पाणी घ्यावे. 8 ते 10 दिवसांनी या मिश्रणातून विशिष्ट असा वास बाहेर निघू लागल्यावर कंदमाशी या मिश्रणाला आकर्षित होऊन मरू लागतात. सदरची उपाययोजना सेंद्रिय हळद उत्पादनामध्ये अत्यंत प्रभावी व कमी खर्चिक आहे. धन्यवाद.